ही सुंदर कन्या आहे, सुशिक्षित आहे. प्रश्न जे आहेत जे वेगळे राहिलेले आहेत ते सोडे आरोग्यासाठी आणि प्रत्येक प्रश्न आहेत ते प्रॉब्लेम राहिलेले आहेत, वेगळे प्रश्न आहेत ते सोडील. आणि एक विनंती आहे सर्वांना, जातीविहार राहो, समाज सोडून राहावं तुम्ही. ती सुशिक्षित आहे, एम बी बी एस तिथं शिक्षण झालेलं आहे, बी एस एम एस. ते तिच्या मागं तुम्ही सर्वांना राहा, माझ्या मावशीनं राहो, माझ्या बहिणीनं राहावं तिच्या मागे, आणि त्यासाठी तुम्हाला विनंती करतो मी.
एकंदरीतच या ठिकाणी आपण जर पाहिलं तर संगमनेर नगर परिषदेच्या नि- निमित्ताने या ठिकाणी अपक्ष जे उमेदवार आहे डॉक्टर आलिशा अस्लम शेख यांच्याविषयी किंवा यांच्या बरोबर अनेक नागरिकांचा या ठिकाणी समर्थन मिळत आहे असल्याचे या ठिकाणी चित्र दिसत आहे. धन्यवाद.